नमस्कार माझं नाव केतन उत्तमराव सारंग मी हयतनगर येथील रहिवासी असून शक्तीपीठ महामार्गात माझी देखील जमीन जात आहे मी एक युवा शेतकरी आहे आणि सध्या स्पर्धा परीक्षेमध्ये मी माझं करिअर घडवण्याचा प्रयत्न करतो आहे आत्ताही या आंदोलनासाठी मी माझ्या अभ्यासिकेमध्ये अभ्यास करताना उठून इथे आलेलं आहे हे सरकार श मुलांना नोकऱ्या तर देतच नाही पण जे मुलं नोकऱ्याचा नाद सोडून समजा आत्ताच कुठे शेतीला शेती शेतीकडे वळत आहेत त्यांच्या हातातली शेती देखील काढून घेण्याचं काम या सरकार सरकारद्वारे करण्यात आलेलं आहे हे सरकार, सरकार मुळात शेतकऱ्यांसोबत त्यांची नाळ जुळलेलीच नाही हे शेत हे सरकार हे केवळ आणि केवळ बिल्डर रॉबीसाठी काम करत असून या महामार्गामध्ये आपण पाहत आला पाहिलं तर कमीत कमी, कमी पन्नास हजार कोटीचा यामध्ये मोठ्याच्या मोठा घोटाळा मोठा याच्यामध्ये दिसून येतो आज ईडी ईडी असेल सीबीआय असेल प्रत्येक गोष्टीची चौकशी करते पण या महामार्गासंबंधीच्या ऑडिट का करत नाही आजपर्यंत आजपर्यंत याचा आज या या महामार्गाच्या संबंधीचे जे काही पर्यावरण विषयक विषय रिपोर्ट असतील ते आजपर्यंत पब्लिश का करण्यात आले नाही याच्यामध्ये इको इको सेन्सिटिव्ह झोन असतील काही ठिकाणी हे ना यामध्ये या ना, नद्या नाले ओरे याच्या ओलिताखाली जमीन या सर्व याच्यामध्ये बाधित किती होणार आहेत याचा लेखाजोखा या, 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 लेखा या शासनाने शेतकऱ्यांसमोर मांडलाय काय आमची भूमिका यापुढे इथे एकच राहणार आहे की जोपर्यंत हा महामार्ग रद्द होणार नाही तोपर्यंत आम्ही रक्ताच रक्ताची पाठ वाहिली तरी चालती पण आम्ही आमची एक ही जमीन देणार नाहीत यामध्ये आम्ही एक तर शेतकरी स्वतःमध्ये किंवा मोजायला आले आलेला अधिकारी जाईल दोघांपैकी एक एक जण या यामध्ये संपत नाही तोपर्यंत हा विषय आमच्यासाठी संपणार नाही आणि आम्ही आमची जमीन देणार नाहीत